पाणी पिऊन राग शांत करतो.
बर,
म्हणून माणसाला देखील राग आला तर पाणी प्यावा. एका दिवसात शर्टला घोडा लावला.
घोडा लावला.
ठीक आहे.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. मी उठल्यानंतर ह्यो पसरतो इथं, सत्य आहे. बुलर होते बुलर. ये बाय, झाली का झोप? आता बघा जसं अर्धेच्या आयला आता बघा म्हणलं तसं उठला कडे. उघडतो दरवाजा आता. हा हा हा, थोडीशी गार हवा पण सुटलेली आहे. आशीर्वाद भाऊ. सकाळ सकाळचं योगासन झालेलं आहे. दुसरा योगासन पिचेवाला योगासन नाही. चला फिरवू आला. पळायचं कुठं पण इकडं तिकडं. जसं बाहेर पडलो ना तसं एक कुत्रा आलं, त्याच्या मागं पळत गेलो. नशीब आला परत माघारी. माकड तोंडी. मम्मी पण पुन्हा आलेलं आहे. मम्मीचा विचार आहे पाणी द्यायचा. <laughs> सारखं शेती शेती शेती, अवघड जायचं. चोवीस तासामधलं वीस तास ती शेतीचा विचार करते आणि बाकी बाकीचं तास झोपण्यात विचार करते. शेती शेती शेती, नुसती शेती पाहिजे याला. आणि ह्याला नुसतं पळायचं बाहेर बाहेर पळायचं बाहेर पळायचं बाहेर पळायचं. आणि हिचं शेती शेती शेती. दोघांचं एकच वाक्य आहे, ब्रीद वाक्य आहे.
मी बारकी चालली ते इकडे का नेलता?
हा, ते टायगरबरोबर पळत गेलं तर तिकडनं झालं का टायगर पळत म्हणलं अवघड आहे.
हम्म.
चल इकडा
जा घेऊन घेऊन जा.
चल चला, ह्याला फिरवतो गाईज आणि तुम्हाला परत भेटतो. गाईज हे रस्त्यावरून दिंडी चालल्या त्याचा आवाज बघू शकता. आणि मस्तपैकी सूर्य आता डोंगराच्या पलीकडून हळूहळू वर येतोय. मस्तपैकी व्ह्यू सगळ्या सगळ्याचा. माकडामुळे थोडासा लेट झालेला आहे. ते इकडनं कसं झालं, आम्ही असं आलो, त्या ही जी घर दिसते दुसरं छोटंसं, त्याच्या मागे एक कुत्रं पळत गेलं तिकडं. त्यामुळे त्याच्या मागे येऊ माकड तोंडीचा गेला पळत. आता काय बोलणार नाही, आता गपचूप येणार मागणं. चला ह्याला घेऊन जाऊया आता वापस घरी. त्याला राग बघ कसा आला, काठी घेऊन पळत चाललाय. <laughs> चला, तेवढाच व्यायाम पण होतोय, वर्कआउट, जॉगिंग. सकाळ सकाळची मॉर्निंग वॉकिंग नाही, मॉर्निंग जॉगिंग. मागं कुत्रा आले ना, त्यामुळं ह्यो पण माकड तोंडीचा पळतच यायला आलाय. चला बघ्या, पळा काठी घेऊन. मागं यायला लागलाय. चला पळा लवकर. ये व्हेरी गुड. आर्मीमध्ये जॉईनिंग व्हायचं आपल्याला. चला. <laughs> लोक आर्मीची कशी करतात, हातात बंदूक असतात, ह्या तोंडात काठी आहे. फेकला काठी फेकला. चला बाय बाय बाय. चला जाऊ आता. Bye bye, tata tata.
चला गाईज, काय झालेलं आहे शॉपमध्ये सगळी पूजा बिजा झालेली आहे. अगरबत्ती इथं लावलेली आहे, कारण की आपण बघू शकता इथं अगरबत्ती इथं लावण्याचं कारण काय सांगतो. अगरबत्ती आम्ही कायम इथं लावतो असल्या होलमध्ये. होल दिसते का इथं? होल हे बघा जाळलेलं आहे पप्पाने होल हे जवळपास, त्यामुळं अगरबत्ती लावली आता इकडं. चला थोडं काम आहे एडिटिंगचं, ते करू आणि मग तुम्हाला भेटू. काय जेवूया. आज आहे मटकीची भाजी आहे, चपाती आहे, छोटी टी व्ही लावलेली आहे. चला सुरू करू आणि मग तुम्हाला भेटू. तर काय एक मटेरियल आलेलं आहे, बघू शकता काय आहे या मटेरियल ह्याच्यात. तर ते तुम्हाला मटेरियल काय आहे ते उद्या दाखवण्यात येईल. तर चला आता थोड्या वेळात पॅकअप करू आणि जाऊ वापस घरी.
गडूला माझ्या कोण कावत? पप्पा पप्पा पापा आपला राग शांत करतोय तो, पाणी पिऊन राग शांत करतो.
बर,
म्हणून माणसाला देखील राग आला तर पाणी प्यावा. एका दिवसात शर्टला घोडा लावला.
घोडा लावला,
तेरा कोण आहे?
ठीक आहे, इकडे की इकडे इकडे किती झालं किती किती बघ तिथं ते का कश
शर्टला घोडा लावला म्हणते ती.
तिथे काय दुरळ आहे? तिथे काय घरात बसायचे आहे? खिडक्या लावा, दरवाजा लावा.
शर्टला काय घोडा लावला का म्हणते.
मग बघ की घाण किती झाला. मग
थंडी वाजायला लागली.
आता घर लागायला लागले.
दरवाजा उघड नाही तर काय नाही तर मग काय काय संध्याकाळचं काय करतो? किती लोक असतो बाहेर?
चला फ्रेश हो आणि मग तुम्हाला भेटू.
लाईटच मगाशी आली लाईट.
दरवाजा उघडायचं काम आहे का नाही?
सोंड्या
राहू द्या म्हणलं, काय आता हाय पोरच किचन रिकामच.
हा
ही दोन तीन आहे रिकाम, काय आहे त्याला?
सोंड्या झाला ना इकडं माझ्याकडं.
कावला तू ना मग कावल्यानं कसं येईल?
काय सांगतेस
कावल्यानं कोणतं तर येत आहे येणार आहे, पण त्याचा राग शांत करतोय पाणी पिऊन.
भो, म्हणजे आता येणारच नाही म्हण की.
किती पाणी पितोय, पाणीच पित नाही तर का नाही.
पा दिवसभर
हं काय मिस्टेक आहे काय माहिती बाबा.
पाणी त्याग.
पाण्याचा प्या. आता एवढ्या लांब उडी कोण मारेल का? हा एवढ्या लांब ना कशी होते? मी पाणी पितोय म्हणून तुला वाटलं मी विसरलो. हा विसरलो, तुला वाटलं का मी पाणी पितोय म्हणून?
बस बस. बापा बापा
हा मला बोला नाही.
ओके.
हो काठी काठी जरा काठी. हबा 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 बघ हबा हबा.
चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.